साईबाबा संस्थानच्या काही माजी विश्वस्तांना सुप्रीम कोर्टात दाखल केलेले अपील मागे घेण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांचे ईडीच्या धमक्यांचे फोन. साईबाबा संस्थानचे माजी अध्यक्ष आमदार आशुतोष काळे यांच्यावर त्यांच्याच विश्वस्त मंडळातील सदस्यांचे गंभीर आरोप. साईबाबा संस्थानचे माजी अध्यक्ष आमदार आशुतोष काळे यांच्यावर त्यांच्या विश्वस्त मंडळातील सदस्यांनी गंभीर आरोप केले. सुप्रीम कोर्टातील अपील मागे घ्या, अन्यथा सरकार तुमच्या मागे ईडी लावेल, रस्त्यानं फिरणं कठीण होईल, राजकीय कारकीर्द संपवली जाईल असा फोन करून आमदार आशुतोष काळेंकडून धमकावल्याचा गंभीर आरोप माजी विश्वस्त आणि याचिकाकर्ते ॲडव्होकेट सुहास आहेर, सचिन गुजर आणि अविनाश दंडवते यांनी केला आहे. साई संस्थानचे विश्वस्त मंडळ उच्च न्यायालयाने बरखास्त केले होते. या विरोधात तत्कालीन विश्वस्तांनी सुप्रीम कोर्टात अपील दाखल केले होते. या अपीलवर सुप्रीम कोर्टात 20 फेब्रुवारी 2024 रोजी सुनावणी होती. मात्र एक दिवस आधी म्हणजे 19 फेब्रुवारीला धमकीचे फोन आल्याचे माजी विश्वस्तांकडून सांगण्यात आले.
आशुतोष काळे साहेबांचा आम्हाला 19 तारखेला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की 20/2ला आपली जी सकाळी याचिका ठेवलेली आहे त्या तिन्ही याचिका आपल्याला मागे घ्यायच्या आहेत. त्यांनी असं सांगितलं की तुम्ही जर त्या याचिका मागे घेतल्या नाही तर हे सरकार तुमच्या मागे हात धुवून लागेल. हा मला वैयक्तिक आलेला फोन आहे. बाकीच्यांना वेगवेगळ्या स्वरूपात धमक्या दिल्या गेलेल्या आहेत. कुणाला पैशाचा आमिष दाखवलंय, कुणाला ईडीची भीती दाखवली आहे आणि कुणाला आपण रस्त्याने येतो जातोय तुमचा अपघात होऊ शकतो, अशा प्रकारच्या गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. भविष्यात तुमच्यावरती राजकीय स्वरूपात अजून काय करता येईल त्याच्या संदर्भात विचार केला जाईल आणि तुम्हाला राजकीय त्रास कसा दिला जाईल याही संदर्भात अशा स्वरूपाची धमकी त्यांनी दिलेली आहे.
त्या रात्री आम्ही सर्वजणी एकत्र बसलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 7:30 वाजता मी स्वतः आणि अजून दोन विश्वस्त सुप्रीम कोर्टामध्ये हजर झालो आणि सुप्रीम कोर्टाला मी स्वतः आम्ही सांगितलं की आम्हाला ही केस विड्रॉल करायची नाही म्हणून. आणि त्या दरम्यान आम्ही ज्यावेळेस दिल्लीला लँडिंग झाल्यानंतर अच्युतदादांचा फोन आला आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही वकिलांना असा निरोप दिला आहे की मेल केला आहे की केस विड्रॉल करू नये म्हणून. म्हणलं हो आता आम्ही मेल केला आहे की केस विड्रॉल करू नका म्हणून. त्यांनी मला स्वतः फोन करून सांगितलं की असं काही करू नका, आपल्याला केस विड्रॉल करायची नाही तर पुढे तुम्हाला भविष्यात त्रास होईल. आता अधिवेशन चालू आहे, अधिवेशनानंतर स्वतः तुमच्याकडं सरकार लक्ष देईल व पुढं जर काही त्रास झाला तर त्याचे परत तुम्ही माझ्याकडे येऊ नका, त्याची जबाबदार तुम्ही स्वतः आहे. तरी पण आम्ही सर्व जुगारून आम्ही स्वतः सर्व बाकीचे 13 विश्वस्त सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही स्वतः लढणार आहे.
महाविकास आघाडी सरकारच्या काळात तिन्ही पक्षाचे पदाधिकारी घेत साई संस्थानचे 17 सदस्यांचे विश्वस्त मंडळ नेमण्यात आले होते. या विश्वस्त मंडळाच्या विरोधात 3 याचिका दाखल झाल्या होत्या. यात सप्टेंबर 2022 मध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने विश्वस्त मंडळ बरखास्तीचा निर्णय दिला.
यानंतर तत्कालीन अध्यक्ष आशुतोष काळे यांच्यासह 16 सदस्यांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले. सध्या यावर सुनावणी सुरू असून अलीकडेच राष्ट्रवादी Ajit Pawar गट सत्तेत सहभागी झालाय. आमदार आशुतोष काळे हे अजित पवारांचे निकटवर्ती असून त्यांनी व अनुराधा आदिक व राहुल कनाल या सदस्यांनी दाखल अपिलातून माघार घेतली आहे. मात्र इतर सदस्य माघार घेत नसल्याने त्यांना सरकारच्या वतीने आमदार काळे यांनी फोन केल्याचं समोर आले. 7 विश्वस्तांना अपील मागे घेण्यासाठी दबाव आणला जात असल्याचा विश्वस्तांनी पत्रकार परिषदेत आरोप केलाय.
आमदार आशुतोषदादा काळे यांनी आमचे विश्वस्त सहकारी ॲडव्होकेट आहेर साहेब यांना फोन करून ते अपील आपल्याला मागं घ्यावं लागेल या संदर्भामध्ये निरोप दिला. त्यानंतर आम्ही सर्व मंडळी अचानक अशा प्रकारचा निर्णय आल्यानं आम्ही सगळेजण चिंतित पडलो. आम्ही सर्वांनी बसून एकत्रित निर्णय केला की ताबडतोबीनं आम्ही ॲडव्होकेट ऑन रेकॉर्ड जे आहेत सुमिरन शर्माजी त्यांना आम्ही संपर्क केला. ईमेलवरती आम्ही मॅटर मागं घेऊ नये अशा स्वरूपाचे पर्सनल ईमेल्स आम्ही सर्वांनी पाठवले. त्यानंतर त्या काळचे जे बोर्डातले जे चेअरमन साहेब आहेत त्यांनी आमच्यातल्या अनेक सहकाऱ्यांना फोन केले की आपण विड्रॉल करावं अपील, कारण आम्ही जे कळवलेलं होतं ज्या वेळेला यांना निरोप गेला की मॅटर विड्रॉ करावं लागेल आहेर साहेबांना, त्यामुळं आम्ही सर्वांनी कळवलेलं होतं ऑफिस ॲडव्होकेट ऑन रेकॉर्ड जे सुमिरनजी शर्मा आहेत त्यांना, आणि त्यांना ते कळाल्यामुळं त्यांनी आम्हाला सकाळी सगळ्यांना फोन केले की तुम्ही हे मॅटर विड्रॉ करा. पारंपरिक आम्ही बाबांचे भक्त आहोत, त्यामुळं आम्ही सर्वांनी हा निर्णय केला होता की आपण या संदर्भामध्ये आपल्याला जी कायद्यात तरतूद आहे त्याच्यामध्ये लढाई करायची. परंतु आम्हाला ज्यांनी निरोप दिले त्यांनी आम्हाला अशा पद्धतीनं दबाव निर्माण केला की तुम्ही हे मॅटर विड्रॉ करा, न केल्यास सरकार आहे, सरकारमधले लोक आहेत, मग ते मंत्री असतील, कोणी वरिष्ठ लोक आहेत, त्यांचा त्रास तुम्हाला होईल, तुम्हाला अडचणी निर्माण होतील, तुम्ही कोणाशी पंगा घेऊ नका, अशा अनेक गोष्टी त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी बोललेल्या आहेत.
याचिकेविरोधातील अपील मागे घेण्यासाठी धमकावले जात असले तरी लोकशाही पद्धतीने न्यायालयीन लढा लढण्याची विश्वस्तांची भूमिका आहे. दबाव धमक्यानंतरही विश्वस्तांनी अपील मागे घेतलेले नाही. उच्च न्यायालयाच्या साई संस्थान विश्वस्त मंडळ बरखास्तीच्या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात दाखल याचिकेवर 19 मार्चला सुनावणी होणार असून न्यायालय यावर निकाल देण्याची शक्यता आहे. तर या प्रकरणी आमदार आशुतोष काळेंशी फोनवरून संपर्क केला, मात्र त्यांनी यावर बोलण्याचा नकार दिलाय. ब्युरो रिपोर्ट, SP 24 TAAS, Shirdi.